आता कसं आहे की अ, आमच्या वेळी लहानपणी घरातलं कोणीतरी मोठं रामरक्षा म्हणायचं, म्हणल्यानंतर ते ऐकून, ऐकून, ऐकून आमचं पाठ व्हायचं किंवा आम्ही वाचायचो.
हं. हं. हो. हो.
आता जी पिढी आहे, आताची पिढी मला वाटत नाही की कोणीतरी मोठं असेल आणि ते म्हणत असेल आणि त्यांच्या मागे म्हणतील.
हं. हो. हो.
सो हे अ, YouTubeवर बघून किंवा मग Googleवर बघून ऐकणारे लोक आहेत.
हो. हं, हं. हं.
तर हे ऐकून अ, त्याची काही फलश्रुती अ, मिळते का रामरक्षेची?
अ, सगळ्या स्तोत्रांच्या बाबतीत सांगेन, की श्रवण केल्याने फक्त अंतर्मनाची शुद्धी होते.
हं, हं.
त्या स्तोत्राचे प्रभाव मिळण्यासाठी ते स्तोत्र तुम्हाला म्हणावंच लागेल.
बरं.
है ना? मी व्यायामाचे खूप व्हिडिओ बघते, पण मी फक्त व्हिडिओ बघून मी बारीक होणार आहे का?
हं, हं. नाही.
मला ते करावे लागणार आहेत. त्यामुळे रामरक्षा असो, विष्णू सहस्त्रनाम, ललिता सहस्त्रनाम, कुठलीही स्तोत्र असतील, तर ती तुम्ही म्हणणंच अपेक्षित आहे.
हं, हं.
काही कारणाने जर तुम्ही म्हणू शकत नसाल, तर ती तत्कालीन सूट तुम्हाला मिळेल. पण पठणाचं जे पुण्य आहे ते श्रवणाला नाही मिळत. कारण जेव्हा तुम्ही पठण करता त्यावेळी पूर्ण तुमची शक्ती वापरता.
बरोबर.
तुमचं मन तिथेच असतं जागेवर. तुम्ही उच्चार तुमचे वापरता, तुमचा आवाज तुम्ही वापरता.
हं. हं.
बरं, मोठ्याने बोलल्यानंतर ते पुन्हा माझ्या कानातून माझ्या शरीरात ते ध्वनी जातात.
हं.
त्यामुळे माझा पूर्ण ऑरा क्लीन होतो. आणि श्रवणाचा फायदा काय आहे की ओव्हर थिंकिंग कमी होतं. कारण तुम्ही काहीतरी वेगळा विचार करत असता आणि तेवढ्यात बॅकग्राऊंडला जर तुमचं चालू असेल, आत सच्च धनुषा विशुस्पृशा वक्षया शुगनिषंग संगिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रता पती सदैव गच्छताम.
ओके. हं.
मग हे जेव्हा मी ऐकते तेव्हा मला लक्षात येतं की अच्छा हां, राम लक्ष्मण माझ्या रक्षणासाठी आहेत.
वाह!
मग हे माइंड कंट्रोलसाठी तुम्ही श्रवण करा, पण रामरक्षा किंवा सगळ्या स्तोत्रांचे बेनिफिट मिळण्यासाठी तुम्हाला ते स्तोत्र अ, पठणच करावं लागेल.
हं. हं, हं. ऐकून.
श्रवणाने फक्त अ, श्रुती सिद्ध होतात.
बरं.
श्रुती म्हणजे कान तुमचे तृप्त होतात.
हं, हं. बरं.